आज आपल्या किचनमध्ये बनवलेली आहे आवळा कँडी. वर्षभर टिकेल अशी एकदम मस्त मऊ, पाहू शकता, आणि खूप छान बनलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे. आपण वर्षभर सुद्धा स्टोअर करू शकतो. सध्या आवळ्याचे दिवस आहेत, खूप छान आवळा भेटतो बाजारामध्ये. तर आपण आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर हे वर्षभर बनवून ठेवण्यासाठी एकदम योग्य पर्याय आहे. आणि ती कशी बनवली आहे हे पाहूया. एकदम सॉफ्ट बनली, वा, पाहू शकता. अशी स्टोअर करून ठेवायची. तिचा कलर पांढरा होण्यासाठी कशी पद्धत वापरलेली आहे सर्व टिप्स सहित व्यवस्थित मऊ कशी व्हायला पाहिजे आणि कलर चेंज होऊ नये म्हणून काय केलं ह्याचे सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हा आवळा घेतलेला आहे, दीड किलो आवळा आहे. मस्त मोठे बघून आवळे घ्यायचे म्हणजे आपली कँडी छान मोठी मोठी बनते. डाग तर असतात पण त्यामधून थोडेसे फ्रेश पाहून आवळे घ्यायचेत आणि आपल्याला आता फ्रीझरमध्ये ठेवायचे. तर मी शुक्रवारी संध्याकाळी फ्रीझरमध्ये ठेवले होते, तर रविवारी सकाळी मी त्याला बाहेर काढले होते. असे आपल्याला जवळजवळ दोन दिवस त्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे. मोठा डबा बसत नाही फ्रीझरमध्ये म्हणून मी कॅरीबॅगमध्ये पॅक केलेले आहेत. तुमचा जर डबा बसत असेल तर डबा ठेवायचा आहे. तर रविवारी सकाळी मी काढलेले आहेत. पाहू शकता एकदम कडक बांधतात. आता यांना आपल्याला काढून घेऊन धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने आणि मग नंतर पाण्यामध्ये ठेवायचे. हे पाहू शकता ह्याचं वरचं साल एकदम असं सुट्ट झाल्यासारखं होतं फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे. आता ह्याला धुवून घ्यायचे एक दोन वेळा.
आणि त्यामध्ये सर्व आवळे भिजतील अशा पद्धतीने इतकं पाणी घालायचे आणि आपल्याला हे चार पाच तास असेच पाण्यामध्ये ठेवायचे. आणि आता हे पाण्यामधून काढून घ्यायचे. पाहू शकता एकदम सॉफ्ट बनलेले आहेत, मस्त. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी आता स्टीमरमध्ये पाणी ठेवलंय आणि चाळणी ठेवून त्यावरती उकडून घेणार आहे. तुम्ही पाण्यात जरी उकडून घेतले तरी चालतात, पण वरती वाफेवरती उकडल्यामुळे त्यामधले जीवनसत्व कमी होत नाही, त्यामुळे मी असे वाफवून घेतलेले आहेत. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता आठ ते सात आठ मिनिट आपल्याला यांना वाफवून घ्यायचे, म्हणजे अशा पाकळ्या मोकळ्या जेव्हा होतील आवळ्याच्या तेव्हा आपल्याला बंद करायचे. आता हे काढून घ्यायचे. आपल्याला राहिलेले आवळे अजून असेच वाफवून घ्यायचे. आता राहिलेली दुसरी बॅच पण आपल्याला टाकून घ्यायची आणि ते पण अशा पद्धतीने उकडून घ्यायचे. आवळ्याचे आपल्या शरीरासाठी खूप फायदे असतात. केस गळती, पोटाचे विकार, पित्तनाशक, पित्ताचा त्रास कमी होतो आवळ्यामुळे. तर आवळा खाणं खूप आवश्यक आहे. आपल्याला आता हे आवळे थोडेसे वाफ गेल्यानंतर त्यांना फोडून घ्यायचे आणि असे पाठीमागचं साल काढायचे. पाठीमागचं साल काढल्यामुळे काय होते, पाक आतपर्यंत घुसतो आणि कँडी एकदम सॉफ्ट बनते. हे अशा पद्धतीने ह्याचं पातळ साल जे असतो लेअर बाहेरचा ते काढून घ्यायचं आहे.
लगेच निघला जातोय, पाहू शकता. फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे तो मागचा जो लेअर असतो तो लगेच निघतो. अशा पद्धतीने आपल्याला सर्व आवळ्यांचे मागचे लेअर काढून घ्यायचं आहे. मस्त. तोपर्यंत आपले राहिलेले दुसरे आवळे पण उकडतायत, एवढे काढून होईपर्यंत. पाहू शकता हे कसे मस्त दिसतायत. छान. आता हे सर्व आवळ्यांचे अशा पद्धतीने साल काढून झालेले. थोडेसे मी अर्धा तास फॅन खाली सुकून घेतले आणि मग नंतर आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचे. तर दीड किलो आवळा आहे तर दीड किलो आवळ्यासाठी दीड किलो साखर वापरायची आपल्याला. मी आता फायबरचा डबा घेतलाय, काचेचा डबा एवढा नाहीये आणि स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये बिलकुल ठेवायचं नाही, नाहीतर तो आवळा तुरट असतो त्यामुळे खराब होऊ शकतो ते भांडं आणि याला कॅन्डी पण आपले कलर चेंज होऊ शकतो. तर साखर घातली खाली एक लेअर, वरून आपल्याला हे आवळ्याचे फोडी घालायच्यात. आता वरून परत साखरचा लेअर द्यायचा आहे. सर्व फोडी कव्हर करायच्यात, बिलकुल उघड्या नाही ठेवायचे. तर वर वरून परत आपण साल काढलेली कॅन्डी घालायची, आवळा घालायचा आहे. तर परत साखरचा लेअर द्यायचा आहे. परत आवळ्याचा थर द्यायचा आहे.
तर सर्व फोडी झाकतील इतकी साखर घालायची. तर अजून राहिलेले आवळे टाकायचे. असे चार थर झाले आवळ्याचे आणि चार साखरेचे. आता आपल्याला हे सर्व झाकून जाईल इतकी साखर घालायची. अशा पद्धतीने सर्व राहिलेली साखर घालायची, कव्हर करायचे, बिलकुल उघडी राहणार नाही फोडी, याची काळजी घ्यायची. आता दुसऱ्या दिवशी पाहू शकताय सर्व साखर मुरलेली आहे. आता याला मिक्स करून घ्यायचे. सर्व साखरेचा पाक झालाय. त्यावरती आता एक लिंबू पिळून घ्यायचे मोठ्या आकाराचं. म्हणजे लिंबाच्या रसामुळे काय होतं ना, कलर चेंज होत नाही. जो असा लालसर कलर येतो ते लिंबामुळे लाल कलर येत नाही आणि चव पण छान लागते कँडीची. आणि हा रस टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची कँडी. परत आता झाकण लावून ठेवायचे. आता परत दुसऱ्या दिवशी परत हलवून घ्यायची आपल्याला, व्यवस्थित मिक्स करायची. दिवसातनं दोन दोन वेळा जरी हलवली तरी चालेल. पाहू शकता कलर कसा पांढऱ्या जशाला तसा राहिलाय, छान मुरलाय पाक. तरी सुद्धा ठेवायची आपल्याला अजून एक दिवस.
ते तिसऱ्या दिवशी परत परत मिक्स करून घेतली. आता आपल्याला याला काढून घ्यायचंय. आज मस्त मुरलेला आहे पाक. तर चौथ्या दिवशी आपल्याला काढून घ्यायची. एकंदरीत तीन दिवस ठेवलेले आहे. अगोदर आवळे दोन दिवस आणि हे कॅन्डी मुरण्यासाठी तीन दिवस ठेवली आणि आता दोन दिवस याला परत वाळवून घ्यावी लागेल. असं जवळजवळ एक आठवडा जातो कॅन्डी बनवण्यासाठी. ते अशा पद्धतीने मी पांगून उन्हामध्ये ठेवलेली आहे. उन्हामध्ये दोन दिवस वाळवली. मस्त पाहू शकता किती सॉफ्ट बनलेली आहे आणि अजिबात बारीक झालेली नाही आणि चिवट पण झाली नाही. जशाला तशी आपण शिजवली तशीच राहिलेली आहे, बिलकुल अशी बारीक झाली नाही आणि चिवट पण झाली नाही. आता तीन चार चमचे साखर टाकून ही साखर सर्व बाजूंनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर ऑप्शनल आहे, नाही टाक नाही टाकली तरी चालेल. सर्व कॅन्डीला लावून घ्यायची. वा, काय जबरदस्त कॅन्डी झाली, मस्त एकदम बाजारात मिळते तशी झाली की नाही. तुम्ही गुळाची पण बनवू शकता अशाच पद्धतीने, फक्त साखरेऐवजी गूळ वापरायचा. गूळ बारीक कापून घ्यायचा. गेल्या वर्षी बिना वाळवता कॅन्डी बनवलेली आहे गुळाची. पेजवरती जाऊन नक्की पाहू शकता, गेल्या वर्षी शेअर केलेली. खूपच छान बनलेली आहे, नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा.